हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मस्त अशी आपली थाळी आहे बरं का, सोपी आणि साधी आहे. ही थाळी खास माझ्या मुलीने बनवलेली आहे, तर मला खूप छान वाटलं होतं म्हणून मी ह्याचा व्हिडिओ शूट केलेला होता. तर जी थाळी आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते किंवा थाळी सांगते. बघा, सगळ्यात पहिलं झणझणीत अशी तिने बटाट्याची भाजी केली, त्याचबरोबर आंब्याचा शिरा केलेला आहे. तिने एकटीने स्वयंपाक केलेला आहे. तर आम्ही 6 जण होतो, तर 6 जणांचा स्वयंपाक तिने एकटीने फक्त आणि फक्त एका तासामध्ये बनवला. ते पण पुरी भाजी, मस्त अशी टंब फुगलेल्या पुऱ्या, बटाट्याची भाजी, त्याच्याबरोबर आंब्याचा शिरा, जी की मलाही कधी कधी इतक्या झटपट स्वयंपाक उरकत नाही, तर तेवढा झटपट तिने स्वयंपाक बनवलेला होता. तर आज फक्त मला स्पेशल असं बसून खायचं होतं, तर म्हटलं चला बसलोयच तर व्हिडिओ शूट करूया, म्हणून व्हिडिओ शूट केला होता. बघा छान अशा तुम्हाला व्हिडिओ दिसतात तशाच टमपुऱ्या तिने कशा बनवल्यात ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. चला तर सगळ्यात पहिलं तिनं 4 बटाटे घेतलेले आहेत, त्याचे काप केलेत आणि कुकरला शिजत टाकलेले आहेत. चला तर बटाटे तिनं शिजत टाकली, त्याचबरोबर लगेच तिनं बटाटे शिजत टाकली की खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले. तर ज्यावेळेस ही सुट्टीला आजीकडे जात होते त्याच वेळेस हिने स्वयंपाक शिकून घेतला होता. मला हिला शिकवायची काही गरज पडली नाही, उलट तीच मला आता शिकवायला लागले वेगवेगळ्या रेसिपी. तर बघा मुलगी कधी मोठी झाली समजलंच नाही. छान असं हिनं खोबऱ्याचे पातळ काप केलेले आहेत. त्याचबरोबर कुकर होतोय तोपर्यंत म्हटली मी पीठ मळून घेते. तर पीठ मळण्यासाठी बघा तिनं 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या पुऱ्या बनवते, मैदा आणि रवा मिक्स पुरी बनवते ती. हे बघा तिने मैदा छान असा चाळून घेतला. कधी मुलं शिकतात ना तेच समजत नाही, कधी बघून बघून तिने शिकले काय माहीत नाही, पण बघा छान असं पीठ मैदा चाळून घेतला. त्याचबरोबर 1 वाटी रवाही घेणार होती, तर 4 वाट्या मैदा आणि 1 वाटी रवा असं घ्यायचं होतं. तर तिने 2-2 वाट्याने मैदा छान असा चाळून घेतला, 1 वाटी रवाही घेतलाय बघा. आणि रवा घेताना महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजे जास्ती वेळ आपल्याला पीठ मुरत ठेवावं लागत नाही. जाड जर रवा घेतला तर तुम्हाला खूप वेळ पीठ मुरू द्यावं लागेल. तर बघा जाड न रवा घेता बारीक रवा घेतलाय आणि एका साईडला तिने खोबरंही भाजायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर लगेच कांदा हा फक्त मसाल्याचं साहित्य तिने भाजून घेतलं होतं. वेळ न घालवता फक्त एका तासामध्ये छान असा तिने स्वयंपाक केला. कांदा भाजून घेणार, त्याच्याबरोबर ती टोमॅटोही घेणार, ते भाजतंय तोपर्यंत इकडे तिने पीठ मळायला सुरुवात केली. बघा पिठामध्ये फक्त मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, त्याचबरोबर 1 वाटी दही टाकलेलं आहे.
आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आता ही पीठ मळून घेणार आहे. सगळ्यात पहिलं तर जे दही आहे ते पूर्ण मैदा आणि रव्याला लागलं पाहिजे असं चोळून घ्या हाताच्या साह्याने. बघा हिने पण घेतलेलं आहे. चला तर पूर्ण दह्याला जे आहे ते मैदा आणि रवा लावून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा हाताच्या साह्याने आणि मग थोडं थोडंसं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर छान असा गोळा मळत आणलेला आहे तिनं. बघा गोळा मळून ती ठेवून देणार आहे. हे बघा परात वगैरे पण किती स्वच्छ करून घेतली आणि पिठाचा गोळा मळलेला आहे ते एका भांड्यामध्ये काढून झाकून ठेवून देणार आहे. 15 ते 20 मिनिटं असाच झाकून ठेवणार आहे. चला तर राहिलेल्या मसाल्याची तयारी करून घेतली बघा तिनं. तर कांदा भाजत आलाय, त्याच्यामध्ये लगेच तिने टोमॅटोही टाकलं भाजायला आणि टोमॅटो आणि कांदा एकत्र भाजून घेते. दोन्हीही चांगलं भाजलं की मग त्याच्यामध्ये परत ती टाकणार आहे अद्रक, कढीपत्ता, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत ते टाकून घेते आणि चांगलं भाजून घेणार आहे 1-2 मिनटं. चला तर गॅस चांगलं भाजलेला आहे कांदा टोमॅटो, तर गॅस बंद करून देते. आणि सगळ्यात पहिलं तर खोबरं बारीक करून घेतलंय तिने आणि त्याचबरोबर खोबरं बारीक करून झालं की हा थंड झालेला कांदा टोमॅटो पण बारीक करून घेते. हे सर्व बारीक करून घेणार आहे. थोडंसं फिरवून घ्यायच्या अगोदर तिने बघा बारीक चिरून कोथिंबीर घेतली आणि मसाला टाकून घेतली. तर हे छान असं मिक्सरला आता फिरवून पेस्ट करून घेणार आहे. तोपर्यंत पेस्ट केली आणि बटाटे शिजले होते तर बटाटे चिरून घेतलेले आहेत. आणि बघा एक कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तिचं थोडंसं जास्ती होतं तर मी तिला ते नंतर कमी करायला लावलं, थोडं थोडं सांगतही होती. त्याचबरोबर 1 चम्मच जिरं टाकले, मोहरी चांगली अशी फोडणी बसून दिलेली आहे. त्याचबरोबर हळद टाकलेली आहे थोडीशी आणि हलवून घेते. हळद टाकून झालं की त्याच्यामध्ये परत तिने टाकलेले आहे घरचा कांदा लसूण मसाला जो आहे तो टाकला आहे 3 चम्मच. आणि मसाला पण तेलावरती भाजून घेतलाय. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये जी पेस्ट बनवलेली आहे लसूण खोबऱ्याची ती टाकून घेतली. बघा लसूण खोबरं टाकून चांगलं भाजून घेणार आहे ती.
लगेच कसुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी चुरून आणि आता हलवून एकत्र करून घेतलेला आहे. एक 5 मिनटं मसाला चांगला तिने भाजू दिलाय कमी गॅसवरती. कमी गॅसवरती 5 मिनटं भाजायचा आहे आणि त्यामध्ये नंतर आपल्याला थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकली आणि बघा परत एकदा हलवून घेतले. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून मसाला भाजून घेते. गॅस थोडासा फुल करायचा आहे. साधारण मसाला भाजायला तिला 7 ते 8 मिनटं लागलेले आहेत. तर तेलावरती छान असा भाजू द्या आणि मग मसाल्यामध्ये बटाटा टाका, म्हणजेच भाजी खूप छान लागते आणि मसालाही चविष्ट बनतो. चला तर मसाला थोडासा झाकण ठेवून मी तिने भाजून घेतलेला आहे. बघा मधून मधून हा मसाला असा हलवत राहायचा म्हणजेच तो खाली लागणार नाही. बघा छान शिजतोय मसाला पाण्यामध्ये, कारण आपल्याला काय जास्ती पातळ भाजी बनवायची नाही, तर घट्ट अशी भाजी बनवायची. एक 5 मिनिटं झाले की मी काढून घेतलेला आहे ताट. तर आपला बारीक चिरलेला बटाटा जो आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बटाटा टाकला की एक 5 मिनिटं छान अशी उकळी येतोपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. बघा पूर्ण एकत्र करून घेते. तुम्हाला हवं तेवढा रस्सा तुम्ही ह्याच्यामध्ये बनवू शकता. चला तर बघा 2 मिनिटं मसाल्यात बटाटा आधी शिजवून घेतला आणि नंतर तिने पाणी ओतून घेतलेलं आहे. जेवढं हवं तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि उकळायला ठेवून द्यायची भाजी. थोडंसं कोमट पाणी ओतायचे, थंड पाणी ओतायचं नाही, नाहीतर तरी वगैरे येत नाही. चला तर भाजी उकळवून घ्यायची. छान असं तरी येतोपर्यंत भाजी उकळवायची. तरी आलं की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर ही भाजी आता आपली तयार आहे. आता आपण आंब्याचा शिरा किंवा मँगो शिरा बनवून घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिले एक कढई घेतली, त्याच्यामध्ये 2 चम्मच तूप टाकायचे.
तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आता तिने ह्या शिऱ्यासाठी जो आहे तो बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी बारीक रवा एक वाटी घ्यायचा आहे आणि चांगला गॅसवरती रवा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. तर रवा भाजत भाजत तिनं आंब्याचाही पल्प काढून घेते. चला तर बघा, तिनं हापूस आंबा होता घरामध्ये तोच घेतलेला आहे. केशर आंबा होता तोच घेतलेला आहे. केशर आंब्याचा हा मँगो शिरा बनवते ती आज. तर सगळ्यात पहिलं तर तिनं आंबा चिरला आणि त्याचा पल्प काढून मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीचे तुकडे करून घेते. आजकालच्या मुलांना कसं आहे, जास्ती हात वगैरे खराब झालेले आवडत नाहीत, तर तिनं आज्यात चाकूने हे सगळा पल्प आंब्यापासून वेगळा केलेला आहे गार, आणि तो मिक्सरला ती बारीक करून घेणार आहे. चला तर छान असा तिने मिक्सरला फिरवून पल्प काढून घेतलाय. एका साईडला गराही भाजत होती आणि गरा चांगला भाजत आलेला आहे आता. ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं. चवीनुसार टाकण्यापेक्षा एक चिमूटभर मीठ टाका. गोड कोणताही पदार्थ बनवा त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर एक वाटी आंब्याचा पल्प, सॉरी अर्धी वाटी आंब्याचा पल्प झाला होता तोही टाकलेला आहे. एक केशर आंबा अख्खा बारीक केलेला आहे. बघा, तिने दूध गरम करून घेतले आणि दूध कढईमध्ये टाकून ते गऱ्यामध्ये टाकून चांगला गरा शिजवून घेते अगोदर. जसं की मीही याच पद्धतीने शिरा बनवते. कधी कधी मुली एवढं लक्ष देऊन बघतात की आपल्या लक्षात येत नाही त्या कसं काय, तर तिनं जसं मी बनवत होते हे आंब्याचा शिरा वगैरे ते लहान असल्यापासून तसा तिने बघून सेम शिरा बनवलेला आहे. बघा, अगोदर आंबा, दूध आणि रवा चांगलं पाणी टाकून एकत्र शिजवून घेतलाय. जसं लागल तसं थोडं थोडंसं दूध हिने टाकलेलं आहे. तर एक वाटीला साधारण 2 ते 2.5 वाट्या दूध टाकलेलं आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचाही वापर करू शकता, पण जर दुधातला शिरा असेल तर खायला टेस्ट लागते, त्याच्यामुळे आम्ही तर दुधातला बनवतो. जर तुम्हाला दुधात आवडत नसेल तर तुम्ही पाण्यात बनवला तरीही चालेल. आता ह्याच्यामध्ये 0.75 वाटी साखर टाकलेली आहे, अर्धी पण नाही, अर्धीला थोडीशी कमी आहे अशी साखर टाकले, कारण आंबा गोड होता तर साखरेचं प्रमाण जास्ती होऊ नये त्यासाठी बघा अशा पद्धतीने साखर टाकून घेतली आणि पूर्ण साखर शिऱ्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. कलर वगैरे खूप सुंदर आलाय, तुम्ही बघू शकता. परत 1-2 मिनटं झाकण ठेवलंय तिनं, झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे.
1-2 मिनिटं झाकण अशाच पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलाय त्या शिऱ्याला. आंब्याचा कलर जो असतो तोच आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओत कसा दिसतोय तेही कमेंटमध्ये सांगा. कोणताही बाहेरचा कलर ह्याच्यामध्ये आपण वापरलेला नाही. तर बघा वरून एक चम्मच तूप सोडायचे. तुपाच्या ऐवजी डालडा तेल तुम्ही कशातही शिरा बनवू शकता. बघा तूप टाकलं आणि परत 1-2 मिनिटं झाकून ठेवलं तिने, म्हणजे तुपाचा फ्लेवर सगळीकडे पसरतो. आणि त्याचबरोबर तिला फक्त बदाम आवडत होते तर तिने बदाम त्याच्यामध्ये कट करून टाकलेले आहेत तुकडे. चला तर मस्त असा आपला आंब्याचा शिरा, त्यालाच मँगो शिरा असं म्हणतात, तर मँगो शिरा तयार आहे. टेस्टी खूप झालेला होता हा शिरा, तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा बघा. आणि पूर्ण तिनं हलवून घेतलं आणि आता बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत तिने झाकून ठेवणार आहे. म्हणजेच असा की रवा एकदम सुटसुटीत होईल इथपर्यंत छान शिरा होतो. तर आत्ता तिने तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, पुऱ्या लाटून घेणार आहे. तर तिला पुऱ्या लाटायला उभा राहून काही जमत नव्हत्या, तर बघा मस्त अशी खाली बसून तिनं पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या साईजमध्ये. जेवढं जमल तेवढा गोल करायचा ती प्रयत्न करत होती. तशी ती छोटीच आहे, आत्ताशी 10वी झाली आहे तिची, पण तिने खूप छान असा स्वयंपाक बनवला होता. तर पुऱ्याही तेवढ्या छान गोल गोल बनवत होती. मस्त अशी बसली होती, जसं की निवांत बसून बनवते त्याच पद्धतीने तिने खाली कपडा घेऊन पेपर टाकून छान अशा पुऱ्या बनवून घेतल्या. बघा इथं थोडासा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, कारण पूर्ण पुऱ्या लाटायचा व्हिडिओ मी दाखवत नाही. चला तर आता आपल्या पुऱ्या छान अशा तिने लाटून घेतल्या. एक 7 ते 8 पुऱ्या अगोदर लाटल्या आणि मग तिने तळायला घेतल्या होत्या. हे बघा पुरी टाकली झटपट आणि लगेच तळून घेतली. तिला वेळ पण नव्हता, थांब म्हणत होते मला व्हिडिओ घ्यायचा आहे, तर नाही नाही म्हणे पटकन उरकायचंय मला स्वयंपाक, 1 तासाचं टार्गेट दिलंय तर मी एकाच तासात तुला स्वयंपाक करून दाखवणार असं तिचं चाललं होतं. तर बघा छान अशी किती छान पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम जशाच्या तशी टंब पुरी आपण जेवेपर्यंत राहते अशा पद्धतीच्या ह्या पुऱ्या तिनं आज बनवल्या होत्या. खरंच मला खूप आनंद झाला होता की माझ्या मुलीने एवढा छान असा स्वयंपाक बनवला, जसं की एखादी मोठी सुगरण बनवते त्या पद्धतीने तिनं छान अशा पुरी भाजीचा बेत बनवला होता. आणि सगळ्याला फोन करून सांगत होते मी छान अशी पुरी भाजी बनवली या जेवायला वगैरे म्हणून. तिला खूप आनंद वाटत होता की आज आपण बनवलाय स्वयंपाक.
बघा किती छान फुगतायत, जसं की आपण बनवतो त्याच पद्धतीच्या तिच्या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा, म्हणजे छान असे तिच्याही रेसिपी ह्यापुढे मी तुम्हाला दाखवत जाईन आणि माझ्याही. कसं असतं, रेसिपी तर सर्वजण बनवतात, पण प्रत्येकाची बनवण्याची थोडी थोडी पद्धत वेगळी असते, त्याच्यामुळं दोघीचीही रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. बघा तिनेच आजचं ताट बनवलेलं आहे. मस्त अशी ताटामध्ये भाजी घेतली सगळ्यात पहिली आणि नंतर त्याच्यावरती थोडीशी तरी टाकून घेतली बघा. आणि शिरा दाखवते किती सुंदर झाला आहे बघा, अगदी छान असे त्याच्या स्लाइस पडत होत्या, इथपर्यंत छान असा शिरा तयार झाला होता. आम्हालाही वाटलं नाही की ती एवढा छान स्वयंपाक बनवेल, पण खूप छान तिने आज स्वयंपाक बनवला बघा. आणि दाखवते तुम्हाला पूर्ण थाळी होईपर्यंत किंवा आपलं जेवण होईपर्यंत पुऱ्या टमच्या टंब राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी कांदा घेतला होता चिरून, तर तेवढा काय तिला गोल कांदा चिरायला जमला नव्हता, पण जेवढा जमेल तेवढा तिने प्रयत्न केला होता. चला तर खरं सांगा, आजची रेसिपी कोणाकोणाला आवडली आणि ज्यांना कोणाला आवडली असेल ना त्यांनी जाता जाता एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.